वरती घ्या मग.
बस बस.
हा, बस.
काय सांगणार तुम्ही, आज रास्ता रोको आंदोलन केले, नेमकं काय मागणी
या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या ठिकाणी पूर्वेस 10 ते 15 हजार लोकवस्तीचे घरे या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आम्ही एवढ्या दिवसापासून प्रयत्न करून आम्ही आमदार, खासदार, जिल्हाधिकारी सर्व लोकांना निवेदन देऊन कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही सर्व अधिकारी सकाळपासून सर्वांच्या भेटी घेतल्या, ATM साहेबांची भेट घेतली, नगर परिषदेच्या भेटी घेतल्यात, पंचायत समितीच्या भेटी घेतल्या. सर्व अधिकारी येतो म्हणून निवेदन घ्यायला कोणी सुद्धा यायला तयार नाही. हा? आज आमची मागणी आहे की ज्या भागातले जे रस्ते आहेत ते रस्ते पूर्णपणे करून मिळाले पाहिजेत.
मागणी काय नेमकं, मागणी काय?
आज या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत निवेदन घेण्यासाठी. खासदार साहेबांनी त्यांना पाठवलेलं आहे. तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी समोर यावं. खासदार साहेबाचा.